उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे अंड्यांची मागणी घटली. परिणामी बाजारातही अंड्यांच्या दरांमध्ये घसरण झाली. घाऊक बाजारात अंड्यांच्या किमती प्रतिनग 50 पैसे ते 1 रुपयांनी घटल्या आहेत. किरकोळ बाजारातही अंड्यांच्या किमती घसरलेल्या दिसत आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात अंडी खराब होण्याचं प्रमाण वाढतंय. शिवाय अंड्यांना हवा तसा उठावही नसतो. 2 महिने अंड्यांच्या किमती कमी राहतील असा अंदाज विक्रेत्यांनी व्यक्त केलाय.
अंड्याचा भाव हा पहिला होता 500, 500वरून झाला आता डायरेक्ट 350 रुपये. आजचा रेट आहे 358 रुपये शेकडा, पण आम्ही 350 रुपये शेकडा लावलेला आहे. आम्ही पण भाव कमी केलेला आहे. डझन आता 48 रुपये आम्ही डझन लावलेला आहे. पहिला भाव होता 60 रुपये डझन होता, तर 60वरून 48 आलं म्हणजे 12 रुपये जर तुम्हाला 12 अंड्यापाठी मग तर कमी झालेले.
पहिल्यापासून अंडी खाईत आलो आहे, ते आता पण खाणार, भले भाव कमी असू द्या नाही तर जास्त असू द्या. जी मला वस्तू लागते ती मी घेतो. बरं वाटतं ना आता, चांगलं आहे म्हणजे भाव कमी झाल्यामुळे जरा कशी दोन अंडी पण आम्ही जास्त खाऊ शकतो.